कोणती भाजी हवी?
हे व्हेज कोल्हापुरी.
व्हेज कोल्हापुरी. ते काजू बिया पण आहेत का?
हो, काजू.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही आज व्हिडिओ बनते ती म्हणजे मित्रांनो आमच्या गावच्या Maruti च्या मंदिराची. तर म्हणाल की मध्येच कोणता हा नवीन व्हिडिओ आला. मागेच मित्रांनो आमच्या मंदिराचं काम केलं नवीनच. चला तुम्हाला दाखवतो मी आता. आता गावामध्ये चाललो आपण. हो, दुर्लाले झाले. तर चला आता मंदिरापाशी जाऊया आपण. मंदिरामध्ये बराचसा कार्यक्रम चालू आहेत आणि मंदिराचं बांधकाम बघायला तुम्हाला दाखवतो, खूप चांगलं केलं आहे. आणि मंदिराच्या आजूबाजूला जो मंडप बांधला आहे तो पण मस्त कापडलेला आहे. चला तुम्हाला पुढे पुढे बघा भेटलंच.
प्रणमेश्वर देवं गौरीपुत्रं विनायकं प्रथमं वक्रतुण्डं एकदन्तं द्वितीयं तृतीयं पृथ्वीनाख्यं गजवक्त्रं चतुर्थं लम्बोदरं पञ्चमं षष्ठं चतुर्थं सप्तमं नराचन्द्रं धूम्रवर्णं दधातुरं नवमं भालचन्द्रं दशमं विनायकं एकादशं गणपति द्वादशं गजानन एतानि नामानि दशदेय प्रेन्द्र न च विघ्नभयं
तर बघा मित्रांनो, हा मंदिराचं काम केलं मस्तपैकी. आता सिलिंग वगैरे लावलं आहे बरंचसं. तर मित्रांनो आता जो मंदिराचा कलश असतो, मंदिराच्या प्रत्येक मंदिराच्या वरती मित्रांनो कलश असतो. तर कलश आता आमच्या गावातून फिरवत आहेत. तर कलशाची आता मिरवणूक निघतात आता. हे बघा.
हॅलो हॅलो, हवन करण्याचा प्रारंभ सुरू होत आहे, तेव्हा हवन करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. जे यजमान नेमलेले आहेत त्यांनी यजमानांनी आतमध्ये गाभाऱ्यात यायची कृपा करावी. हवन हवन.
मंगलम प्रणमाम्यं रामदेवतं सौम्यं सौम्यं गुणवेदं तं प्रणमाम्यं देवानां गौराई देवताय नमः स्वाहा, गौराई देवताय नमः स्वाहा, गौराई देवताय नमः स्वाहा.
पुराधना पुण्यवंदा पुण्यशीला पावना परितोषिका भजांग्रे मुचिरे बाहो आवेशे लोटलावडे.
तर मित्रांनो आता गावातून सर्व मिरवणूक आली. कलसा जो हा कलश आहे, हा जो कलश तुम्हाला दिसतोय त्याची पूर्ण आमच्या पूर्ण गावातून प्रत्येकाच्या घराच्या बाहेरून मित्रांनो ह्या कलसाची पूजा केली गेली. पूजा केली तुम्हाला बघायला भेटले, पूजा केली आणि तुम्हाला बघायला भेटलं, खूप मजा आली. आणि सर्व गावातले मंडळी, गावातले सर्व ग्रामस्थ, सर्व महिला मंडळ, सर्व मित्रांनो कलस नाचवत नाचवत लेझिम खेळत खेळत मित्रांनो आपल्या मंदिरापर्यंत आणली. खूप मजा आली आणि खूप वर्षानंतरला मित्रांनो आपल्या मंदिराचं काम झालं आहे. तुम्हाला दिसत असेल खूप मस्त डेकोरेशन केलं आहे इथे. बाहेर पण मित्रांनो गेलं चांगलं सर्व. आता जस्ट पूजा केली मंदिरात, आता पूजा वगैरे घातली. आता हा जो कलश आहे आपल्या वरती, ह्याच्यावरती लावायचा आहे. टॉपला आपल्या जो मंदिराचा टॉप पोर्शन असतो तिथं वरती लावणार आहे. तर चला पुढे बघायला भेटेल तुम्हाला, खूप मजा येते. आणि गावच्या ठिकाणी तर अशी खूप वेगळीच मजा असते. तर चला थोड्या वेळावरती कलश लावताना बघायला भेटेलच. चला हात पोचतोय ना? हां आराम पोचतोय.
तर मित्रांनो आता मंदिराच्या टॉप पोर्शनला आहे, तर इथं कलश लावणार आहे.
यावर्षी जेवणाला आमच्या हनुमान जीर्णोद्धाराला व्हेज कोल्हापुरी,
पहिल्यांदा आपण करतो असं काहीतरी. हां
एक पायनॅपल शिरा, पायनॅपल असा नवीन शिरा गावी केलेला आहे.
हां हां हां
त्याच्यानंतर पुरी, बटाट्याची भाजी, श्रीखंड असा एक चांगला मोठा नैवेद्य आज ठेवलेला आहे हनुमान जीर्णोद्धारासाठी आमच्या. आता त्याची सुरुवात आम्ही लवकरच करू.
हां
आता Satyanarayan ची पूजा शेवट होतोय.
हां.
Satyanarayan ची पूजा संपली, कलशरोहण झाला की आम्ही जेवणाला सुरुवात करू.
टेबल पण मस्त मांडले इथे बघा मित्रांनो.
सांग, संध्याकाळी डबल बारी आहे. बोल, डबल बारी आहे घेरा पालगडमध्ये.
हो हो, डबल बारी पण आहे. तर मित्रांनो आता पूजा चालली आहे, जी Satyanarayan ची पूजा चालली आहे आणि एकदा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. तर हे बघा इथं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. पुऱ्या वगैरे आता मस्त तुम्हाला मेनू माहीत पडले काय काय इथे इकडे. आणि इथं आपला
साधं पाणी पाहिजे होतं एका व्यक्तीला.
इथं भात उपस्थित बघा इथे. आणि इथं पुऱ्यांचा काम चाललं आहे. आता पुऱ्या पण होत्या मित्रांनो. आणि इथे कोणती भाजी हवी? व्हेज कोल्हापुरी. हे काजूचे बिया पण आहेत का? तर मित्रांनो या जेवायला आता सर्वांना जेवण वाढत आहे बघा इकडे. आता सर्व या मंडपामध्ये सर्व लोक जेवायला बसतात. चल चल.
वाटतं आमचे पण काढा.
काय काय. तर आता मित्रांनो जेवण वाढण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता सर्व गावातली माणसं जेव्हा बसतात आणि इकडे बघा सर्व पुऱ्या आणि जेवण होते बघा. या वरण वरण भात भात डाल डाल लवकर लवकर थोडासा डाला.
महिला अध्यक्ष शोभा Gogavale यांनी सभामंडपाची कृपा करावी.
यो बाई हे काय.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम लवकरात लवकर सुरू करावा अशी आपणास विनंती करण्यात येईल.
तर मित्रांनो या जेवायला आता जेवायला बसतोय.
महिला वर्गाने कुठे घरी जाऊ.
ते गोष्टीमध्ये काजू असतात, यामध्ये काजू पण आहे बघा. ते कलस लावलं इथे समोरच. ह्याची व्हिडिओ आपला काय जमलेला आहे, तर वरती समोरच कलस लावलं आहे. ह्याचीच मित्रांनो मिरवणूक काढलेली पूर्ण आपल्या वाडीमध्ये. आणि इकडं आपण आपलं गाव दिसतो वरून, मंदिराच्या वरून पूर्ण आपलं गाव दिसतो इकडं. कालकावाडी ही पूर्ण, ही इकडे वरून जी घरं तुम्हाला दिसतात आणि ही कालकावाडी आहे. आणि इकडे तुम्हाला सर्व घर दिसतात. ही आहेत कदमवाडी आपली. दोन्ही गाव मित्रांनो एकच आहेत, फक्त नावं असे ठेवले तर नॉर्मल, पण एकच वाडी आहे, घिरापाल कदमवाडी मित्रांनो ही. तर इकडे कदमवाडी आणि इथे कालकाईवाडी आपली. आणि दोघांच्या वाडींच्या मधोमध मित्रांनो आपला मंदिर ज्याच्या आपण वरती उभा आहे आता. आणि तर रात्री बा मित्रांनो, रात्री पण हरिपाठ आहे आणि दिंडी काढणार आहे. तर तेव्हा पण मग रात्री पण मजा येणार खूप सारं. रात्री पण कार्यक्रम ठेवलं आहे, तर बघायला भेटेल मग पुढे पुढे. गावाकडे हीच मजा मित्रांनो असते. तर चला आता
आता घरी जाऊया, आता घरी जाऊया पहिला, नंतर रात्री परत आपल्याला यायचं मंदिरामध्ये. परत रात्री मंदिरामध्ये कार्यक्रम आहेत. तर चला आता घरी जाऊन फ्रेश वगैरे येऊया, जरा आराम करूया, नंतर पुन्हा आपल्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर चला. तर मित्रांनो आता वाजलेत तर 7:52 झालेत. तर आता परत मित्रांनो मंदिरामध्ये चाललो आपण, कारण आता सकाळचा कार्यक्रम झाला, जो आपल्या मंदिरावरती कलश होता तो कलश बसवला मंदिरावरती आणि पूर्ण मिरवणूक काढली. खूप मजा आली, तुम्ही बघितला असाल व्हिडिओ स्टार्टिंगपासून. आता आम्ही सर्व घरातले माणसं चाललो आहे आपल्या मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये आता हरिपाठ आहे, हरिपाठ नंतरला भजनाच्या बाऱ्या आहेत, तर तुम्हाला बघा भेटतीलच भजनाच्या बाऱ्या आहेत, तर तुम्हाला बघा भेटतीलच पुढे पुढे. चला आता निघू आपण मंदिराकडे. आता 7:52 झाले, तर आता निघूया. चला घरातली माणसं पण चालले आता आणि मी पण चाललो आहे. चला आम्ही येतो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. रामचंद्र की जय, हनुमान की जय, अंजनी पुत्र हनुमान की जय, वायुसुत हनुमान की जय, जय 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 बजरंग बली की जय.
तर मित्रांनो आता हरिपाठ झाला आहे आणि आता हरिपाठ झाला आता फक्त आता जेवायला वाढले. जेवल्यानंतर मित्रांनो डबल बारे म्हणजे मित्रांनो भजनाच्या बारा चालू होतील. तुम्हाला पुढे पुढे बघा, जेवल्यानंतर भजनाच्या बारा होतील, तो पुढे पुढे बघा भेटेल. आता सर्व लोक जेवायला गेलेत, आता चला.
सर्वांचे मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे या गावची कार्यकारिणी मंडळी, मुंबई मंडळ अध्यक्ष श्री आनंद कदम, ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष श्री महेश कदम, सरपंच ताई राजेश्री घाडगे, पोलीस पाटील ताई अंजली अमोल भोसले. त्याचप्रमाणे आम्हाला निमंत्रण दिले ते म्हणजे श्री किशोर कदम आणि श्री सुधीर नाना कदम यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी माझ्या ग्रामदैवतेला नतमस्तक होऊन या गावची झोलाई आई हिच्या चरणी सुद्धा नतमस्तक होऊन जमलेल्या तमाम भजन रसिकांच्या चरणाला स्पर्श करून आमचे जोडेवाले बुवा श्रीधर बुवा पातकटकर यांच्या सुद्धा चरणाला नतमस्तक होऊन या सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने घेरा पालगडला लाभलेल्या या माझ्या भूमीला मनापासून मुजरा करून माझ्या या छोट्याशा डबलवारीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तर मित्रांनो आता वाजलेत 4:47 झालेत आता आणि आता कार्यक्रम संपला आपल्या गावाचा मित्रांनो. जो डबल बारी भजन ठेवलेला मित्रांनो तो आता संपला. 4-6-5 वाजायला आले मित्रांनो. आणि आता सर्व आता गावातली ग्रामस्थ मंडळी, मुंबईकडची मंडळी सर्व आता घरी गेलेत. तर चला मित्रांनो आता आपण घरी जाऊया. सकाळपासून बरेचसे कार्यक्रम होते. सकाळी उठल्या उठल्या मित्रांनो पहिली आपला कलश जो मंदिराच्या वरती कलश चाललेला आहे त्याचा मित्रांनो मिरवणूक काढली पूर्ण अख्ख्या वाडीमध्ये आपल्या. नंतर वाडीमध्ये मिरवणूक काढल्यानंतरला Satyanarayan ची पूजा, नंतरला पुन्हा महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला. नंतर अशी बरीचशी कार्यक्रम होते. नंतर रात्री आपल्या परत हरिपाठ केल्यानंतरला हरिपाठानंतर मित्रांनो डबल बारी भजन होता. तर डबल बारी भजनामध्ये असं मग दाखवता येणार नाही कारण खूप मोठा खूप कंटिन्यू चालू होता, त्यामुळे जास्त दाखवता येणार नाही. तर खूप मजा आली मित्रांनो ह्या कार्यक्रमामध्ये. आणि ही काहीतरी 30 आपला किती वर्षांचा 30 महिन्या वर्षांचा झाला ना, 30-35 वर्षानंतर मित्रांनो आपला असं मंदिराचा कार्यक्रम झाला. तर खूप मजा आली आणि आम्ही पहिल्यांदा असं बघितलं. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ इथेच थांबूया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Take care.